श्री शिवलीलामृत अध्याय अकरावा. श्री गणेशाय नमहा. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण, सदा शिवलीलामृत श्रवण अर्चन सदा शिवांचे. सूत म्हणे शौनकादिकांप्रती जे रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती त्यांच्या पुण्यास नाही मिती ती जगृती तेची धन्य. जो सहस्र रुद्राक्ष करी धारण त्यासी वंदिती शुक्रादी सुरगण, तो शंकरीची त्याचे दर्शन घेता तर ती जीव बहु. अथवा षोडश षोडश दंडी जाण बांधावे रुद्राक्ष सुलक्षण. शिखे माझी एक बांधावा पूर्ण शिवस्वरूप म्हणून त्यावरुणी करिता स्नान तरी त्रिवेणी स्नान केल्या समान. असा द्वादश द्वादश मनगटी पूर्ण रुद्राक्ष बांधीचे आदरे. कंठी बांधावे बत्तीस मस्तकाभोवती चोवीस सहा सहा करणी पुण्यविशेष. बांधिता निर्दोष सर्वदा अष्टोत्तर शतमाळा सर्वदा असावी गळा. एकमुखी रुद्राक्ष आगळा पूजिता भाग्य विशेष. पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मीकारक सकळ मंत्र सुफळ देक. रुद्राक्ष जप नित्य करिता नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जाणीजे शिवार्चन. रुद्राक्ष महिमा परमपावन इतिहास ऐका ये विषयी. काश्मीर देवींचा अनुपपावन नामाभिधान भद्रसेन विवेक संपन्न प्रधान परमचतुर पंडित प्रजादायाद भूसुर धन्य म्हणती तोची राजेश्वर. लाच नगे न्याय करी साचार अमात्य थोर तोची सुंदर पतिव्रता मृदुभाषिणी. पूर्व दत्ते ऐसे लाधीजे कामिनी सुत सौभाग्य विद्वान गुणी विशेष सकृती पाविजे. गुरुकृपावंत सर्वज्ञ थोर शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार वक्ता क्षमाक्षील शास्त्रज्ञ सुरस फार विशेष सकृते लाहिजे. श्रोता सप्रेम चतुर सावधान यजमान साक्षीपी उदार पूर्ण काया आरोग्य सुंदर कुलीन पूर्वसकृते प्राप्त होय. असो तो भद्रसेन आणि प्रधान बहुत करिता अनुष्ठान दोघांसी झाले नंदन. शिवभजन उपजतांची राजपुत्र नाम सुधर्म प्रधानात्मज तारक नाम दोघे शिवभक्त निस्सीम सावधान शिवध्यानी बाळे होऊनी सदा प्रेमळ अनुरागचित्ती वैराग्यशील लौकिक संघे ध्रुव अमंगळ त्यांची संगती नावडे त्या. पंचवर्षी दोघे कुमार लेवविती वस्त्रे अलंकार गजमुक्तमाळा मनोहर नाना प्रकारे लेवविती. तव ते बाळ दोघे जण सर्वालंकार उपाधी टाकून करीती रुद्राक्ष धारण भस्मचर्चिती सर्वांगी आवडे सर्वदा एकांत श्रवणी करीती शिवलीलामृत बोलती शिवनामावळी सत्य पाहणे शिवपूजा सर्वदा आश्चर्य करीती रावप्रधान यासका नावडे वस्त्रभूषण करीती रुद्राक्ष भस्मधारण सदा स्मरण शिवांचे. विभूती पुसोनी रुद्राक्ष काढिती मागुती वस्त्रे भूषणे लेवविती ते सेवेची ब्राह्मणासी अर्पिती घेती मागुती शिवदीक्षा शिक्षा करिता बहुत परिती न सांडिती आपुले व्रत. राव प्रधान चिंताग्रस्त म्हणती करावे काय आता. तो उगवला सकृत मित्र घरासी आला पराशर सवे वेष्टीत ऋषींचे भार अपार सूर्य तेजस्वी जो कृष्ण द्वैपायनाचा जनिता त्रिकालज्ञानी प्रतिसृष्टी करता जो वसिष्ठाचा नातू तत्वता राक्षस सत्र जेने केले जेवी मनुष्य वागती अपार तैसेची पूर्वी होते रजनीचर ते पितृकैवारे समग्र जाळिले सत्र करुणिया.
जन्मेजये सर्पसत्र केले, ते आरितके मध्येच राहविले, पराशराशी पुलसीने पार्थिले, मग वाचले रावणादिक, विरंचीस दटावून क्षण मात्रे, प्रतिसृष्टी केली विश्वामित्रे, तेवी पितृ कैवारे पराशरे, वादी जर्जर पै केले, ती सांगावी समूळ कथा, तरी विस्तार होईल ग्रंथा. या लागी ध्वनितार्थ बोलिलो आता, कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर, ज्याचा नातू होय शुक्रयोगींद्र, तो भद्रसेनाचा कुळगुरु निर्धार. घरा आला जाणोनी, राव प्रधान सामोरे धावती, साष्टांग नमोनी घरासी आणिती, षोडोपचारे पूजिती, भावचित्ती विशेष, समस्त वस्त्रे भूषणे देऊन, राव विनवी कर जोडून, म्हणे दोघे कुमार रात्रंदिन ध्यान करीती शिवांचे, नावडी वस्त्रे अलंकार, रुद्राक्ष भस्मावरी सदा भर, वैराग्यशील अनुमात्र, भाषण न करीती कोणासी, इंद्रिय भोगावरी नाही भर, नावडे राजविलास अनुमात्र, गजवाजी यांनी समग्र आरूढावे आवडेना. पुढे हे कैसे राज्य करीती, हे आम्हासी गूढ पडिले चित्ती. मग ते दोघे कुमार आणोनी गुरुप्रती दाखविले भद्रसेने. गुरुने पाहिले दृष्टीसी, जैसे मित्र आणि शशी, तैसे तेजस्वी उपमा तयांसी नाही कोठे शोधिता. यावरी बोले शक्ती सूत, म्हणे हे का झाले शिवभक्त, यांची पूर्वकथा समस्त ऐक तुझ सांगतो. पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापटन नंदीग्राम, तेथील वारांगणा मनोरम महानंदा नाम तियेचे, त्या ग्रामीचा तोची भूप, पृथ्वी माझी निस्सीम स्वरूप, ललिताकृती पाहुणी कंदर्प, तन्मय होऊनी नृत्य करी, जैसा उगवला पूर्णचंद्र, तैसे तिजवरी विराजे छत्र, रत्न खचित याने अपार, भाग्यापार नाही तिच्या, रत्नमय दंडयुक्त, चामरे जीवरी सदा ढळत, मणिमय पादुका रत्नखचित, चरणी जिच्या सर्वदा, विचित्र वसने दिव्य सुहास, हिरण्यमय रत्नपर्यक राजस, चंद्ररश्मी सह प्रकाश, शय्याजीची अभिनव, दिव्याभरणी संयुक्त, अंगी सुगंध विराजित, गो मिहिष खिल्लारे बहुत, वाजे गजगरी बहुवसे, दास दासी अपार, घरी माता सौभाग्य सहोदर, जिचे गायन ऐकता किन्नर, तटस्थ होती कोकिळा, जिच्या नृत्याचे कौशल्य देखून, सकळ नूप डोलविती मान, जिचा भोग काम इच्छून, भूप सौभाग्य येती घरा, वैश्य असोनी पतिव्रता, नेमीला जो पुरुष तत्वता, त्याचा दिवस न सरता, इंद्रासही वश नव्हे. परमशिवभक्त विख्यात, दानशील उदार बहुत, सोमवार प्रदोष व्रत, शिवरात्र करी नेमेसी, अन्नछत्र सदा चालवित, नित्यलक्ष त्रिदळे शिवपूजित, ब्राह्मण हस्ते अद्भुत, अभिषेक करवी शिवासी, याचक मनी जे जे इच्छित, ते ते महानंदा पुरवित, कोटी लिंगे करवित, श्रावणमासी अत्यादरे. ऐके भद्रसेना सावधान, कुकुटमर्कट पाळिले प्रीती करुण, त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधून, नाचू शिकविले कौतुके, आपुले जे का नृत्यागार, तेथे शिवलिंग स्थापले सुंदर, कुकुट मर्कट त्यासमोर, तेथेची बांधी प्रीतीने, करी शिवलीला पुराण श्रवण, तेही ऐकती दोघे जण, सेवेची महानंदा करी गायन, नृत्य करी शिवापुढे, महानंदा त्यासी सोडून, नृत्य करवी कौतुके करुण, ज्यांच्या गळा कृपाळी जाण, विभूती चर्ची स्वहस्ते, एव तिच्या संगती करुण, त्यासही घडतसे शिवभजन, असो तिचे सत्व पहावया लागून, सदाशिव पातला. सौदागराचा वेश धरिला, महानंदेच्या सदना आला, त्याचे स्वरूप देखुनी तो अबला, तन्मय झाली ते धवा. पूजा करुणी स्वहस्तकी, त्यास बैसविले रत्नमंचकी, तो पृथ्वी मोलाचे हस्तकी, कंकण त्याच्या देखिले, देखता गेली तन्मय होऊनी, म्हणे स्वर्गीची वस्तू वाटे पूर्ण, विश्वकर्म्याने निर्मिली जाण, मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागराने ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकण, एरी होऊनी आनंद घन, नेम करो तयासी. पृथ्वीचे मोल हे कंकण, मी ही बत्तीस लक्ष्मी पद्मिन, तीन दिवस संपूर्ण दासी तुमची झाले मी. तयासी ते मानले, सेवेची त्याने दिव्यलिंग काढले, सूर्यप्रभेहून आगळे, तेज वर्णिले नवजाय, लिंग देखुनी ते वेळी, महानंदा तन्मय झाली, म्हणे जय जय चंद्रमोळी, म्हणून वंदी लिंगाते, म्हणे या लिंगाच्या प्रभेवरुनी, कोटी कंकणे टाकावी ओवाळुनी. सौदागर म्हणे महानंदे लागुनी, लिंग ठेव जतन हे, म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले की गेले दग्ध होऊन, तरी मी अग्निप्रवेश करीन, महाकठीण व्रत माझे, एरीने अवश्य म्हणून, ठेविले नृत्यागारी नेऊन. मग दोघे करिता शयन, रत्नखचित मंचकी, तिचे कैसे आहे सत्व, धैर्य पाहे सदाशिव, भक्त तारावया अभिनव, कौतुक चरित्र दाखवी, त्यांच्या आज्ञे करुणी, नृत्यशाळेस लागला अग्न, जन धावू लागले चहूकडून, एकची हाक जाहली, तीस सावध करी मदनारी, म्हणे अग्नी लागला उठ लवकरी, एरी उठली घाबरी, तव वाताज मज चेतला, तेशा माझी उडी घालून, कंठपाश त्यांचे काढून, कुकुट मर्कट दिदले सोडून, गेले पळून वनाप्रती, नृत्यशाळा भस्म झाली. मग शांत झाला सप्तकर, यावरी पुसे सौदागर, महानंदे प्रती ते दवा, माझे दिव्यलिंग आहे की जतन. महानंदला घाबरी ऐकून, वृक्षस्थळ घेत बडवून, म्हणे दिव्यलिंग दग्ध झाले. सौदागरे बोले वचन, नेमाची आजी दुसरा दिन, मी आपुला देतो प्राण, लिंगाकारणे तुझवरी. मग त्रिचरण चेतविला, आकाशपंथे जाती ज्वाला, सौदागर सिद्ध झाला, समीप आला कुंडाच्या, अति लाघवी उमारंग, तो भक्तजन भवभंग, उडी घातली सवेग, ओम नमः शिवाय म्हणून. ऐसे देखता महानंदा, बोलविले सर्व ब्रह्मवृंदा, लुटविली सर्व संपदा, कोश समवेत सर्वही, अश्वशाळा गजशाळा संपूर्ण, सर्व संपत्ती सहित करिग्रहदान. महानंदेने स्नान करून, भस्मांगी चर्चिले, रुद्राक्ष सर्वांगी लेऊन, हृदय चिंतिले शिवध्यान, हर हर शिव म्हणून उडी निशंक घातली. सूर्यबिंबे निगे उदयाचळी, तैसा प्रकटला कपाळमोळी, दशभुज पंचवदन चंद्रमोळी, संकटे पाळी भक्तांते, माथा जटांचा भार, तृतीय नेत्री वैश्वानर, श्री झुळझुळ वाहे नीर, भयंकर महाजोगी, चंद्रकला तयाचे शिरी, नीलकंठ खटवांगधारी, भस्म चर्चिले शरीरी, गजचर्म पांघरला, नेसलासे व्याघ्रांबर, गळा मनुष्यमुंडाचे हार, सर्वांगी वेष्टित फणीवर, दशभुजा मिरविती, वरचे वर कंदुक झेलित, देवी दहा भुजा पसरोणे अकस्मात, महानंदेसी झेलुनी धरित, हृदय कमळी परमात्मा, म्हणे जाहलो मी सुप्रसन्न, महानंदा माग वरदान, ती म्हणे हे नगर उद्धरून विमानी बैसवी दयाळा. माता बंधू समवेत महानंदा विमानी बैसत. दिव्य रूप पावनी त्वरित नगरासमवेत चालली. पावली सकळ शिवपदी जेथे नाही आधी व्याधी श्रुधा तुषा विरहित श्रीशुद्धी भेदबुद्धी कैची तेथे नाही काम क्रोध द्वंद्व दुःख मदमत्सर नाही निशंक. जेथेचे गोड उदक अमृताहुनी कोटी गुणे जेथे सुरतुंची वने अपारे सुरभींची बहुत खिल्लारे चिंतामणीची धवलागारे भक्ताकारणे निर्मिली. जेथे ओसनता बोलती शिवदास तेथे प्राप्त होय तैस शिवपद सर्वदा अविनाश. महानंदा तेथे पावली हे कथा परमसुरस पराशर सांगे भद्रसेनास. म्हणे हे कुमार दोघे निशेष कुकुटमर्कट पूर्वीचे कंठी रुद्राक्ष धारण भाळी विभूती चर्चून त्याच पूर्व पुण्य करुण सुधर्म तारक उपजले. हे पुढे राज्य करतील निर्दोष बत्तीस लक्षणी डोळस शिवभजनी लावतील बहुतास उद्धरतील तुम्हा ते. अमात्यांसहित भद्रसेन गुरुसी घाली लोटांगण म्हणे इतुकेन मी धन्य सुपुत्र उदरी जन्मले. भद्रसेन बोलती पुढती हे राज्य किती वर्ष करती आयुष्यप्रमाण किती सांगा यथार्थ गुरुवर्या. बहुत करिता नवस एवढाच पुत्र आम्हास परमप्रिय कर राजस प्राणाहुन आवडे बहु तुमच्या आगमने करुण स्वामी मज समाधान. तरी या पुत्राच्या आयुष्यप्रमाण सांगा स्वामी मज तत्वता. ऋषी म्हणे मी सत्य बोलेन देख परी तुम्हासी एकदा वाटेल दुःख. हे सभा सकळीक दुःखान्वी पडेल पे प्रत्यक्ष सदृश्य बोलावे वचन ना तरी अंगासे येते मूर्खपण तुम्हा वाटेल विषाहून विशेष कठीण ते गोष्टी. भद्रसेन म्हणती म्हणे सत्यवचन बोलावयान करावा अनुमान. तरी तुझ्या पुत्रासी बारा वर्षे पूर्ण झाली असती जाणपा. आजपासून सातवे दिवशी मृत्यू पावेल या समयासी. राव एकता धरणीसी मूर्छा येऊन पडियेला अमात्यांसहित त्या स्थानी दुखाग्नीत गेले आहोळणी. अंतपुरी सकळ कामिनी आकांत करी ते आक्रोशे करुणिया हाहाकार वृक्षस्थळ पिटी नुपवर. मग रायासी पराशर सावध करुणी गोष्ट सांगे. नृपश्रेष्ठान सोडी धीर ऐक एक सांगतो विचार. जे पंचभूते नव्हती समग्र शशिमित्र नव्हते ते नव्हता मायामय विकार केवळ ब्रह्ममय साचार. तेथे झाले स्फुरण जागर अह ब्रह्म म्हणून या ते ध्वनी माया सत्य तेथोनी झाले महतत्व. मग त्रिविध अहंकार होत शिव इच्छे करुणिया. सत्वांश निर्मिला पीतवसहन रजांशे सृष्टीकर्ता द्रुयेन तशांशे रुद्र परिपूर्ण सर्गस्थित्यंत करविता विधीस म्हणे सृष्टी रची पूर्ण. एरू म्हणे मज नाही ज्ञान मग शिवे तया लागून चारी वेद उपदेशिले चहु वेदांचे सार पूर्ण. तो हा रुद्राध्याय परमपावन त्याहुनी विशेष ग्रह ज्ञान भुवनत्रयी असेना बहुत करी हा जतन त्याहुनी आणिक थोर नाही साधन.
हा रुद्राध्याय शिव शिवस्वरूप म्हणून श्रीशंकर स्वये बोले. जे रुद्राध्याय ऐकती पडती त्यांच्या दर्शने जीव उद्धरती. मग कमलोद्भव एकांती सप्तपुत्रा सांगे रुद्र हा. मग संप्रदाय ऋषीपासून भूतळी आला अध्याय जाण. थोर जप तप ज्ञान त्याहुनी अन्न नसेची. जो हा अध्याय जपे संपूर्ण त्याचे दर्शने तीर्थे पावन. स्वर्गीचे देवदर्शन त्यांचे घेऊ इच्छिती. जप तप शिवार्चन त्याहुनी थोर नाही जाण. रुद्र महिमा अगाध पूर्ण किती म्हणून वर्णावा. रुद्र महिमा वाढला फार ओस पडिले भानुपुत्र नगर. पाश सोडून यमकिंकर रीते हिंडो लागले. मग यमे विधी लागोनी पुसोनी. अभक्ती कृत्या निर्मिली दारुण. तिने कृतकवादी भेदी लक्षण त्यांच्या हृदयी संचरली. त्यांसी मत्सर वाढविला विशेष. वाटे करावा शिवद्वेष तेने ते जाणोनी यमपुरीस. महानरकी पडले सदा. यम सांगे दूतांप्रती शिवद्वेषीचे पापमती ते अल्पायुषी होती. नाना रीती जाचनी करा. शिव थोर विष्णू लहान हरिविशेष हरगुण ऐसे म्हणती ते जे त्याला गुण आणून नरकी घालावे. रुद्रध्याय नावडे त्यांसी कुंभीपाकी घालावे त्यासी. रुद्रनुष्ठाने आयुष्यासी वृद्धी होय निर्धारे. याकरिता भद्रसेना अवधारी. अयुत रुद्रावर्तने करी शिवावरी. अभिषेक धारधरी मृत्युदुरी होय साच. अथवा शतघट स्थापून दिव्यवृक्षांचे पल्लव आणून रुद्रे उदक अभिमंत्रुण अभिषिंचन पुत्रा करी. नित्य दहा सहस्र आवर्षणे पूर्ण क्षोणीपाळा करी सप्तदिन. राय धरिले दृढ चरण सद्गत होऊन सकल ऋषमंडक स्वामी तू त्यात मुख्य नायक. मृत्यून भय शोक गुरुरक्षी त्यापासून तरी त्वा आचार्य तत्व करावे पूर्ण. तुझ सवे जे ब्राह्मण सांगसी ते बोलावण. आता आणि तो आरंभी मग सहस्र विप्र बोलावण. ज्यांची रुद्रानुष्ठानी भक्ती पूर्ण न्यासध्यानयुक्त पढून गुरुपासून जे आले परदार आणि परधन. ज्यास वमनाहुनी नीच पूर्ण विरक्त सुशीला गेलिया प्राण. दुष्ट प्रतिग्रह न घेती जे शापानुग्रह समर्थ सामर्थ्य चालू न देती मित्ररथ किंवा साक्षात उमानात पुढे आणून उभा करीती. ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण बसला व्यासपीठा घेऊन सहस्त्र घट मांडून अभिमंत्रोणी स्थापिले. स्वधुर्णाचे सलील भरले पूर्ण त्यात आम्रपल्लव घालून रुद्रघोषे गर्जनले ब्राह्मण अनुष्ठान दिव्य मांडिले. शास्त्र संख्या झाले दिवस सातवे दिवशी मध्यान्ही आला चंडाश. मृत्यू समय येता धरणीस बाळ मूर्छित पडियेला. एक मुहूर्त निश्चेष्टित चलन राहिले असत परम घाबरला अनुपनात गुरुदेत नाभिकारा. रुद्रदक शिंपोन सावधान केला राजनंदन. त्यासी पुसती वर्तमान वर्तले तेची सांगत. एक काळपुरुष भयानक थोर ऊर्ध्वजटा कपाळी शेंदूर विक्राळ दाढा भयंकर.
नेत्र खदिरांगारासारखे. तो मज घेऊन जात असता चौघे पुरुष धावून आले तत्वता. पंचवदन दशभुज त्यांची साम्यता, कमळ भवांडी दुजी नसे ते तेजे जैसे गवस्ती, दिगंतम सहारिती भस्म अंगी व्याघ्रांबर दिसती, दशहस्ती आयुधे ते महाराज येऊन मज सोडविले तोडून बंधन, त्या काळ पुरुषापासी धरून करीत ताडन गेले ते. ऐसे पुत्र मुखींचे ऐकता उत्तर, भद्रसेन करी जय जयकार, ब्राह्मणासी घाली नमस्कार, आनंदाश्रू नेत्री आले, अंगी रोमांच दाटले, मग विप्रचरणी गडबडा लोळे, शिवनाम गर्जत तये वेळी, देव सुमने वर्षती, अनेक वाद्यांचे गजर, डंका गर्जे अवघ्यात थोर, मुखद्व्यांची महासुस्वर, मृदुंग वाद्ये गर्जती, अनेक वाद्यांचे गजर, शिवलीला गाती अपार, शृंगे भुंगे कहाळ थोर, सनया अपार वाजती, चंद्रानना धडकती भेरी, नादन माये नभोदरी, असो भद्रसेन यावरी विधियुक्त होम करीतसे, षडश अन्य शोभिवंत, अलंकार दिव्य वस्त्रे देत, अमोलिक वस्तू अद्भुत, आणोनी अर्पी ब्राह्मणासी, दक्षिणे लागी भांडार, मुक्त केली राजेंद्रे, म्हणे आवडे तितुके भरा एकसरे, मागे पुढे पाहू नका, सर्व याचक केले तृप्त, पुरे पुरे हिची ऐकली मात, धनभार झाला बहुत, म्हणून सांडिती ठाई ठाई, ब्राह्मण देती मंत्राक्षता, विजय कल्याण हो तुझी या सुता, ऐसा अति आनंद होसता तो अद्भुत. वसंत येत क्षेत्रावरी सरणी की शेतोपतले मृडानी, मरणलिंग अर्चिले की निदे वास सापडे चिंतामणी, श्रुतिदा पुढे क्षीराब्धी धावणी, तैसा कमलोद्भवनंदन ते क्षणी, नारद मुनी पातला, वाल्मिक सत्यवती नंदन, औत्तानपादी कया हृदय रत्न, शिष्य हे ज्याचे त्रिभुवनी जाण, वंद्य जे का सर्वांते, तो चतुष्षष्टिकला प्रवीण निर्मळ, ज्यासी चतुर्दश विद्या करता मळ, ज्याचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा की, हे कमल भवांड मोडूनी पुन्हा सृष्टी करणार मागुतेनी, अन्याय विलोकिता नयनी, दंडे ताडील शुक्रादिका, तो नारद देखोनी तोच क्षणी, कुंडातून मूर्तिमत निघे अग्नी, दक्षिणाग्नी ग्राह्यपत्य आहवनी, उभे टाकले देखता पराशरादी सकळ ब्राह्मण, प्रधानासहित भद्रसेन धावणी धरिती चरण, ब्रह्मानंदे उचंबळले, दिव्य गंध दिव्य सुमने, षडोपचारी पूजिला नारदमुनी, राव उभा ठाके कर जोडुनी, म्हणे स्वामी अतिद्रिय दृष्टा तू, त्रिभुवनी गमन तुझे सर्व काही देखले सांगा पूर्व. नारद म्हणे मार्गे येता शिव, दूत चौघे देखिले, दशभुज पंचवदन, तीही मृत्यू नेला बांधून, तुझ्या पुत्राचे चुकले मरण, रुद्रानुष्ठाने धन्य केले, तव पुत्र रक्षणार्थ ते वेळा, शिव वीरभद्र मुख्य पाठविला, मज देखता मृत्यूसी पुसू लागला, शिवसूत ऐकाते तू कोणाच्या आज्ञेवरून आणि तो होतास भद्रसेन नंदन, त्यास दहा सहस्त्रे वर्ष पूर्ण आयुष्य असे निश्चये, तो सार्वभौम होईल तत्वता, रुद्रमहिमा तुझ ठाऊक असता, शिवमर्यादा उल्लंघोनी तत्वता, कैसा आणि तो होतासी. मग चित्रगुप्ता पुसे सूर्यनंदन, पत्रिका पाहिली वाचून, तव द्वादश वर्षे मृत्युचिन्ह, गंडांतर थोर होते, हे महत् पुण्य निरसून सहज, दहा सहस्र वर्षे करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वापराधे कष्टी बहु. मग उभा ठाकुनी कृतांत करजोडूनी स्तवन करीत, हे अपर्णाधव हिमनग जामात अपराध न कळता घडला हा. ऐसे नारदे सांगता ते क्षणी राये पायावरी घातली लोळणी. अनेक सहस्र रुद्र करुणी महोत्सव करीतसे शतरुद्र करिता विशेष. शतायुषी होत तो पुरुष हा अध्याय पडता निर्दोष. तो शिवरूप याची देही तो येथेची झाला मुक्त. त्याच्या तीर्थे तरती बहुत असो यावरी ब्रह्मसूत अंतर्ध्यानी पावला. आनंदमय शक्तिनंदन राय शतपद्म धन देऊन तोषविला गुरुसंपूर्ण ऋषीसहित जाता झाला. हे भद्रसेन आख्यान जे पडती त्यासी होय आयुष्य संतती त्यासी काळ न बाधे अंती. वेदोनी नेती शिवपदा दशशत कपिला दान ऐसा पडता घडे पुण्य.
केले असेल अभक्ष भक्षण सुरापान ब्रह्महत्या एव महापाप पर्वत तत्वता भस्म होती श्रवण करिता. हा अध्याय त्रिकाल वाचिता गंडांतर दूर होती. यावरी कलियुगी निशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष. आयुष्यहीन लोकांस अनुष्ठान हेची निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्म पुत्रास राज्य देऊन युवराज्य तारका लागून देता झाला ते काळी. मग प्रधान समवेत राव जाना जाता झाला तपोवना. शिव अनुष्ठान रुद्र ध्याना करिता महारुद्र तोषला.
तोषला विमानी बैसोनी त्वरित राव प्रधान नेले मिरवित. विधी लोक वैकुंठ वास बहुत स्वेच्छे करुणी राहिले. शेवटी शिवपदासी पाहून राहिले शिवरूप होऊन. हा अकरावा अध्याय जाण एक स्वरूप एकादश रुद्रांचे. हा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्रा समाधान की हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छिले फळ देणार. मृत्युंजय जप रुद्रानुष्ठान त्यान बाधी ग्रह पीडा विघ्न पिशाच बाधा रोगदारुण न बाधित सर्व ठाई. येथे जो मानिल अविश्वास तो होईल अल्पायुषी तामस. हे निंदितो चांडाळ निशेष त्याचा विटाळ न वहावा. त्यास प्रसवनी वांज झाली माता त्याची संगती न धरावी तत्वता. त्याचे संभाषण करिता महापातक जाणीजे ते आपल्या ग्रहासी न आणावे. आपण त्यांच्या सदनासी न जावे ते त्याजावे जीवे भावे. जे विसुषे हिंसक ग्रह जो प्रत्यक्ष भक्षितो विष. जे मूर्ख बैसती त्यांचे पंक्तीस त्यासी मृत्यू आला या गोष्टीस संदेह काही असेना.
असो सर्व भावे निश्चित अखंड पहावे शिवलीलामृत. हे न घडे जरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयासी नित्य रुद्र केल्याचे पुण्य त्याचे घरी अनुदिन ब्रह्मानंद प्रकटेल. अपर्णा हृदय द्वज मिलिंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद जो जगदानंद मूळकंद अभंग नवीट कालत्रयी. शिवलीलामृत अखंड ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जन खंड एकादशाध्याय गोढ हा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु. ओम नमः शिवाय.